नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काय करतो?
काय नाही, येऊ का ब्लॉग मध्ये?
ये ना. तुला काय नको म्हणते का मी? काम पण करत जा, तसं काम सांगितलेलं काम ना ऐकत जा. अरे, सांगितलेलं काम ऐकत जा.
हम्म? 2 मिनिटं.
तुझे कसे काम करतो आम्ही? काम सांगितलं नको म्हणतो, काम नाही सांगायचं. हा रोशन माझा छोटा मुलगा, मोठा नाही कॅमेरा सामने येत, त्याला नाही आवडत. छान जा आता मार्केटला जाऊन ये, भाजी घेऊन ये. नाही काम नाही करायचं, ठोंब्यावर उभं राहायचं नुसतं.
तू गाडी घेऊन देते की नाही?
गाडी तुझ्या बापाने ठेवली, गाडी घेऊन देते का?
किती क्यूट आहे.
हा, लय क्यूट आहे, दिसायलाच क्यूट आहे नुसतं, कामाच्या नावाने काय नाही, दिसायलाच क्यूट आहे नुसतं. गाडी घेऊन दे म्हणतो, मी ब्लॉकमध्ये येतो, मला गाडी घेऊन दे. बाप धरूनच हाणेल तेव्हा ती तोंडन तेन माकडावानी तोंडन तेन कसं. हा? जा म्हणलं तरी जाय ना, मार्केटला जा म्हणलं तर जाय ना.
चला, बोल बच्चन बंद करा आता, माझ्या पूजाचा टाइम झालाय.
कायच टाइम झाला?
पूजा करायची मी.
मग तुला काय पूजा करायला नको म्हणते मी?
तुम्ही असे शब्द माझ्यासमोर कृपया वापरू नका.
हा मग.
आम्ही साधू संत.
साधू संत, साधू संत आहेत म्हणतो. तुला पूजा करायचा टाइम झाला, 7 वाजले ना आता. बाकी काय असा पूजा टायमाच्या टायमाला करणार, काम करू नाही तर नाही करू. किती दिवसाचा अगरबत्तीचा पाकिट खतम करतो बाळा?
4 दिवसात.
हा. चार चार पाच पाच अगरबत्त्या लावायच्या आहे ना?
मग देवापर्यंत अगरबत्तीचा धूर गेला पाहिजे ना.
हा.
एकवीरा देवी, एकवीरा देवी.
सर, मग तिथं माचीस असेल, सर बाजूला सर.
ए, थांब ना ग.
अरे माचीस असेल ना तिथं.
ए!
देईन ना एक लावून, सर बाजूला. काय करतो आता त्याचं?
काय अगरबत्ती नको लावू.
माचीस नाही तिथं मंदिरात? माचीस आहे ना?
त्या माचीस गेल्या कामाला माझ्या.
अरे रोशन, ते गॅस किती चाललाय रोशन.
अरे थांब की, पेटू तर दे.
अरे पेटली ना बाळा, सर ना.
अरे नाही पेटले.
सर ना रे, नाटक करतोय बिनकामाने.
ऐकत जा, सांगितलं ना ऐकत. इतका जाळ नको करू त्या मंदिरात. उठलाच होय तुम्ही आता? किती वाजता झोपले होते? उठलात तर जा आता भाजीला घेऊन या. किती वाजता झोपलात तुम्ही? जा आता मार्केटला जा आता. चहा बनवू का? चहा बनवू का हो?
हा, मला पण.
आणू झोपा आ.
मम्मी, मला पण बनव.
रोशन, तू चहा आताच पेलाय.
तरी बनव ना, काय होतंय?
हा?
संध्याकाळी 7 वाजले.
नाही, नाही. रात्रीचा चहा
झाडू नाही मारला अजून.
सारखा चहा प्यायचा नसतो.
बनव ग.
नको रे रोशन, सारखा सारखा चहा प्यायचा जाऊ नको.
अगं बनव. बनव, बनव.
नाटकं नको करू.
बनव आणि ते झाडू झाडू मार.
सारखा चहा प्यायचा, चहा प्यायचं लय येड आहे त्याला. चहा लागतो सारखा प्यायला. नको म्हणलं तर ऐकत नाही.